सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आज आपण पवित्र शास्त्रातून बघायचं आहे की शापित कोण कोण आहेत. प्रथमतः मी तुम्हाला सांगतो, मी अंश काय न सांगता या पवित्र शास्त्र बायबलमधून तुम्हाला सांगतो. आणि बघा, शापित कोण कोण आहे अशी भरपूर वचनं या पवित्र शास्त्रामध्ये आहेत, जेणेकरून आम्ही शापित कोण कोण आहे ते ओळखू शकतो. आणि शापित लोक लोकांचा कधीही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणार नाही, हे गच्च आहे. आणि बघा, ह्यासाठी आपण अध्यायाच्या अनुवादचा अध्याय सत्तावीसावा अध्याय सोळा ते सव्वीस वचनं पाहूया. आणि त्या वचनावरून आपण समजते की शापित कोण कोण आहेत. जो आपल्या बापाला व आईला तुच्छ मानतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमीन म्हणावे. जर का आम्ही आमच्या आईवडिलांना तुच्छ मानणार तर आम्ही शंभर टक्के शापित आहे, हे मी सांगत नाही तर देवाचं वचन सांगतंय. तर मी प्रभूमध्ये तुम्हाला विनंती करतो, कोणीही आपल्या आईवडिलांना तुच्छ मानू नये. बघा, सतरा वचन काय बघा, जो आपल्या शेजाराच्या शेताच्या सीमेची खूण सरकवितो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमीन म्हणावे. जर का आम्ही आमच्या शेताची शिव हलवणार, सीमेची खूण म्हणजे शिव हलवणार, मेर हलवणार, तर आम्ही शापित आहे. आणि तेव्हा सर्व लोकांनी आमीन म्हणावे. आमीन याचा अर्थ असा आहे की ह्या वचनाला आम्ही आमीन आहे आणि ह्या हे सत्यच आहे असा ह्याचा अर्थ आहे. आणि बघा, अठरा वचनामध्ये आहे बघा, जो आंधळ्याची वाट चुकवतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमीन म्हणावे. जर का एखादी व्यक्ती अंध असला आणि आम्ही जरी त्याला योग्य मार्ग दाखवत नसलो तर आम्ही शापित आहे, हे गच्च समजावं. आणि हे मी सांगत नाही तर पवित्र शास्त्र बायबल सांगतंय. एकोणीसावं वचन बघा, जो उपरा अनाथ व विधवा यांचा विपरीत न्याय करतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमीन म्हणावे. बघा, एखाद्या व्यक्तीला कोण नसलं त्याच्या मागं पुढं समजा कोण अनाथ आहे, विधवा आहे आणि त्यांचा न्याय करण्याचा प्रसंग आमच्याकडे आला आणि जर आणि त्यांचा न्याय चुकीचा करतोय तर तुम्ही शंभर टक्के ओळखायचं तुम्ही शापित व्यक्ती आहे आणि तुम्हाला स्वर्गाच्या प्रवेश होणार नाही, तुम्ही शंभर टक्के तुम्ही नरकात जाणार. आणि तिथं म्हणत नाही की बाबा चटकाली जोरात लागायला हळू भाजून देईल, असं काही विषय होणार नाही. आणि विसावं वचनात बघा, जो आपल्या सावत्र आईशी गमन करतो तो आपल्या बापूची ब्या बा आपल्या बापाची बेअब्रू करतो म्हणून तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमीन म्हणावे. जर का समजा एखाद्या व्यक्ती दोन लग्न झाले असेल आणि त्याला मुलं असतील आणि त्या मुलांना जर आपल्या सावत्र आईशी शारीरिक संबंध ठेवला तर तो तो व्यक्ती देखील शापित आहे.
आणि असलं कुकर्म कोण करू नये असं मी प्रभूमध्ये त्यांना विनंती करतो. एकविसावं वचन काय म्हणते बघा, जो कोणत्याही पशुशी गमन करतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. बघा, आज लोक भलल्या सगळे त्याचे जनावर करणार, पशु करणार, प्राणी करणार आणि ही वासना जी आहे ही वासना शमवण्यासाठी ती जनावर जनावरांच्या पण शा म्हणजे त्यांच्यावर पण ती चढत्यात, असलं भयानक कुकर्म करत्यात. तर तुम्हाला सांगतो, देवानं काय केले, स्त्री पुरुष केले. देवाला माहिती आहे मनुष्याने एकटा असा बरोबर नाही. आणि तुमच्या काय भावना आहेत ते तुमच्या स्त्री तुम्हाला जी पत्नी दिल्या त्याच्याबरोबर तुम्ही समाधानी पाहिजे. आणि ज्यांचे लग्न नाही त्यांनी लग्न करावं. आणि जर आम्ही पशुबरोबर गमन करणार तर शंभर टक्के आम्ही शापित आहे असं समजावं. बावीसावं वचन काय म्हणजे बघा, जो आपल्या सख्या अथवा सावत्र बहिणीशी गमन करतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. तर तुम्हाला सांगतो, आमच्या सख्या बहिणीबरोबर किंवा साव सावत्र बहिणीबरोबर आम्ही शारीरिक संबंध ठेवणार तरी देखील आम्ही शापित आहे. आणि असं कोण कुकर्म करू नये आणि त्यांना मी प्रभूमध्ये आज्ञा करतो. आणि बघा तेवीस वचन म्हणजे काय, जो आपल्या सासूशी गमन करतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. आज लोकांनी सासू कळण झाल्या, आई कळण झाल्या, तर अशी पण महाभाग आहेत की जी सासूबरोबर पण संबंध ठेवते, शारीरिक संबंध. आणि खरोखर हे महाभयानक पाप आहे आणि तुमचा कधीही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणार नाही हे गच्च समजा. आणि असलं कोण कुकर्म असेल करत असेल त्यांना मी प्रभूमध्ये विनंती करतो, त्यांनी मागं फिरावं, पश्चाताप करावं आणि देवाचा स्वर्गा देवाच्या राज्याचा देवाचा त्यांनी स्वीकार करावं. बघा चोवीसावं वचन बघा, जो आपल्या शेजाऱ्याला गुप्तपणे ठार मारतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. आज बघा आम्ही कटकारस्थान करतोय आणि आमच्या शेजाऱ्याचा आम्ही खून करतोय गुप्तपणे. आम्ही कोणाचा खून करणार तरी देखील आम्ही शापित आहे आणि ह्या लोकांचा कधीही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणार नाही. पंचवीसावं वचन बघा, निर्दोष माणसाला ठार मारण्यासाठी जो लाच घेतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. आज आम्ही लाच घेणार एखाद्या निर्दोष माणसाला अडकवायला तर आम्ही शापित आहे हे गच समजावं. आणि बघा सव्वीसावं, जो ह्या नियमशास्त्राची वचने मान्य करून ती आचरत नाही तो शापित आहे, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. आणि नुसतं आम्ही वाचणार आणि ते आचरणात आणणार नाही तरी देखील आम्ही शापित आहे. आणि वाचलेलं वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो. आणि ह्या शापातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला एकच मार्ग आहे, तो म्हणजे पवित्र शास्त्र बायबल. ह्याच्यामध्ये सर्व प्रश्नाचे तुम्हाला उत्तर मिळणार. आणि वाचलं वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा. एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवास्तुती असो.